नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी ओळख बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहितीच आहे. मी कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे अशाच एका नवीन वेगळ्या विषयावरती तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे टोमॅटो पिकावरती गेरवा. गेरवा हा रोग लक्षात घ्या, त्यासाठी असे प्रॉपर फेवरेबल क्लायमॅटिक कंडिशन पाहिजे किंवा कुठल्याही क्लायमेट फेवरेबल क्लायमॅटिक कंडिशनला तो डेव्हलप होत असं नाही. त्याला थोड्याफार प्रमाणामध्ये फेवरेबल क्लायमॅटिक कंडिशन भेटल्यानंतर तो डेव्हलप होतोय. त्यामुळे आजचा आपला विषयाला विषयाशी अनुसरून गेरवा या पिकातील ओळख, बऱ्याचशा शेतकऱ्यांना ओळख माहिती आहे, पण आपण बेसिक पासून चालू. ओळख, प्रादुर्भाव व नियंत्रण. शेतकरी मित्रांनो, हा मुद्दा आपल्याला सगळ्यात महत्वाचा आहे, नियंत्रण. ह्या रोगाचा प्रसार हा एक बुरशीजन्यच रोग आहे, पण याचा रोग प्रसार जो आहे लक्षात घ्या, प्रसार कुठल्या जीनस आणि स्पीसीजमुळे होतो, त्याचं जे काही सायंटिफिक नेम आहे, सायंटिफिक नेम सुडोसर्कोस्पोरा पोरा फ्युजियाना. लक्षात घ्या, ही गोष्ट आपल्याला काही महत्वाची नाही, पण ठीक आहे, एक माहितीसाठी आपण घेऊ. शेतकरी मित्रांनो, ओळख सुरुवातीच्या अवस्थेमध्ये हे जे पान आहे टोमॅटोचं, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये लक्षात घ्या, पानाच्या मागच्या साईडनी खालच्या साईडनी कडानी पहिले आपल्याला टिपके दिसायला सुरुवात होतात, त्या जांभळट विटकरी किंवा जांभळट नारंगी असे कलरचे टिपके दिसायला सुरुवात होतात. आणि ते टिपके येतात कुठं, जी पानाची जी काही शिरा असत्या, ज्या पानाच्या शिरा आहे त्या शिराच्या बाजूला यायला सुरुवात होते खालच्या साईडनी, लक्षात घ्या. आता असं समजा ही पानाची खालची बाजू, खालची बाजू, आणि ज्या साईडने टिपके आले, आता ही वरची बाजू समजा, ज्या साईडने टिपके आले तर ह्या पानाच्या ज्या साईडने खालच्या साईडने टिपके आले त्याच्याच वरच्या साईडने तुम्हाला पिवळी नारंगी कलरची अशी स्ट्रीप तयार झालेली दिसते आपल्याला, कडापर्यंत स्ट्रीप तयार झालेली दिसते अशा. ह्या स्ट्रीप कालांतराने वाढत चालत्या. सुरुवातीच्या काळामध्ये टोमॅटो पिकामध्ये गेरव्याचा प्रादुर्भाव झाला तर प्लॉटमध्ये एक दोन झाडं दिसत असतात आपल्याला, पण जसा जसा प्रादुर्भाव याचा वाढत जाईल तसं तशा मोठ्या प्रमाणात याची लागण आपल्याला होत दिसते. कालांतराने पूर्ण प्लॉट खराब करून टाकतो. लक्षात घ्या, आर्यमान ज्यासारख्या व्हरायटी आहे, आर्यमान एकवीस चौऱ्याहत्तर, पंधरा सतरा या शाहू भाऊ यासारख्या व्हरायट्यांना हा प्रॉब्लेम मेजर चालू आहे आता सध्याच्या स्थितीला.
जी काही तुमची वीस अठ्ठेचाळीस व्हरायटी तिला थोडा जंतूचा प्रॉब्लेम, बाकीच्या मी ज्या काही व्हरायटी सांगितल्या त्यांना मेजर प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा मुद्दा आहे प्रादुर्भाव. मी मगाशीच एक वाक्य म्हटलं, लक्षात घ्या, याचा प्रादुर्भाव होण्यासाठी याला ठराविक क्लायमॅटिक कंडिशन पाहिजे असं नाही. हा कुठल्याही क्लायमॅटिक कंडिशनला याचा रोग वाढू राहिला माझ्या अभ्यासानुसार. कारण लक्षात घ्या, टेम्परेचर जरी असलं तरी हा रोग वाढतोय. जर सतत पाऊस चालू आहे, पान लीफ मार्जिन ओली राहते, तर त्यावेळेस याचा प्रादुर्भाव जास्त आहे. उन्हाळ्यामध्ये किंवा उन्हाच्या दृष्टिकोनातून विचार किंवा चांगलं क्लायमेट आहे, वातावरण चांगलं आहे त्या दृष्टीतनं विचार करून आणि पावसाळ्याच्या दृष्टीने या दोघांची तुलना जर केली तर पावसाळ्यात याचा प्रादुर्भाव जास्त आहे. पावसाळ्यामध्ये जास्त आर्द्रता व तापमान याचे संतुलन बिघडल्यानंतर हा वाढतोय. तापमान व आर्द्रता याचे संतुलन बिघडल्यानंतर हा वाढून जाऊ राहिला. त्यानंतर हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, सतत पान ओले राहणे. राहणे सतत पान ओले राहणे. जर कंटिन्युअसली तुमचं पान ओलं राहतंय तर ह्या ठिकाणी हा निश्चितचपणे जास्त प्रमाणात वाढतोय. तिसरा महत्वाचा मुद्दा, मॅग्नीज. मॅग्नीज मॅग्नीज हा जो काही न्यूट्रिएंट आहे त्याची कमतरता, मॅग्नीजची कमतरता. या तीन मोस्ट मेन मेजर गोष्टी झाल्या. पण आपल्याकडून प्रॅक्टिसेसमध्ये एक चुका होत आहे. मी आता बरेचसे प्लॉट फिरतो, त्यावरून लक्षात येतं की शेतकरी अंतर चुकीचं निवडत आहे. काही दीड फुटावरती लागण करता, काही एक फुटावरती करता, काही लक्षात घ्या सव्वा पाऊण फुटावरती लागण करत्या. ह्या ज्या पद्धती एक दीड फूट किंवा दोन फूट, आपलं दोन फूट ही पद्धत बरोबर आहे, पण एक दीड फूट ह्या पद्धती अगदी चुकीच्या आहे. पाऊण फूट ह्या पद्धती प्लांटेशनच्या चुकीच्या आहे. तुम्हाला प्लांटेशन कमीत कमी दोन फुटावरती आवश्यक आहे. सरीमधलं अंतर लक्षात घ्या, जर आत्ता सध्याच्या व्हरायट्या जर विचार जर केला तर कमीत कमी पाच फूट अंतर लक्षात आहे. लक्षात घ्या, साडेपाच पाच फूट अंतर हे ठेवणं गरजेचं आहे. दोन बाय दोन बाय साडेपाचचं प्लांटेशन हे अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामध्ये पण झिगझॅग प्लांटेशन जर तुम्ही केलं, झिगझॅग प्लांटेशन जर तुम्ही जर केलं तर ते चांगलं राहील. झिगझॅग प्लांटेशन जर तुम्ही जर केलं तर खरंच तुम्हाला ह्या रोगाचा प्रादुर्भाव कमी झालेला दिसेल. का? झिगझॅग प्लांटेशनमुळे थोडी हवा खेळती राहते, झालेला पाऊस जे काय पाणी ते लवकर सुकून जातात, त्याच्यामुळे निश्चितचपणे तुम्हाला याचा फायदा होत असतो. पुढे आपला महत्वाचा मुद्दा आहे स्प्रे मॅनेजमेंट. आता स्प्रे मॅनेजमेंट सांगण्याच्या अगोदर मी पहिले सांगत होतो, आपण कुठल्याही कंपनीचे प्रोडक्ट आपण इथे प्रमोट करत नाही.
आणि दुसरं महत्त्वाचं लक्षात घ्या की मी जर मॉलिक्यूल सांगत बसलो त्या प्रोडक्टमधले किंवा केमिकल कंपोजिशन जर सांगत बसलो तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना लक्षात येणार नाही. त्याच्यामुळे मला इथे ट्रेड नेम किंवा कंपनीचं नावाचं जे काही प्रोडक्ट आहे त्यांचीच नावं इथे थोडे घ्यायला लागणार आहे. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ह्या रोगाला आपण लवकर नियंत्रण कसं करू शकतो. हे जे काही कॉम्बिनेशन आहे ते सर्व माझ्या अनुभवातले कॉम्बिनेशन आहे, मी स्वतःच्या प्लॉटवरती वापरले, त्याच्यानंतर तुम्हाला रिकमेंडेशन करतो, हे लक्षात घ्या. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे नियंत्रण. नियंत्रणामध्ये पहिलं आपण बघून घेऊ रोग, कुठलाही रोग येण्याच्या अगोदर जर त्यावरती प्रिव्हियस स्प्रे जर चांगले गेलेले असतील तर निश्चितचपणे तुम्हाला इथे कमी ह्या रोगाला सामोरे जायला लागणार आहे. माझ्या अनुभवानुसार जर तुम्ही बत्तीसाव्या ते तेविसाव्या दिवसापर्यंत टॉपगन आणि क्वांटाप याचे जर फवारण्या जर घेत राहिल्या, दोन फवारण्या टॉपगन आणि क्वांटापच्या जर तुम्ही दोन फवारण्या घेत राहिल्या, टॉपगन तीनशे ग्रॅम आणि क्वांटाप हेक्झाकोनाझॉल पाच टक्के, इथे टॉपगनच्या ऐवजी ब्ल्यू कॉपर देखील घेऊ शकता, हरकत नाही. पहिली फवारणी तुम्हाला दोनशे मिलीनीच करायची, मात्र दुसरी फवारणी, पहिली फवारणी ही तुम्हाला दोनशे आणि दुसरी फवारणी ही दीडशे मिलीने करा. टॉपगन किंवा ब्ल्यू कॉपरचं प्रमाण एवढंच ठेवायचं आहे. दोन फवारण्या साधारणपणे प्लांटेशन झाल्यानंतर तुमची एकोणासाव्या दिवशी आणि एकोणतीसाव्या दिवशी. आता हा नऊ आकडा का दिला, अठरा दिवसाच्या पुढं टोमॅटोचं पीक हे पूर्णपणे आपल्या रूट आपल्या फील्डमध्ये पूर्ण स्टेबल होत असतं, त्याच्यामुळे नऊ आकडा दिलेला आहे, एकोणावीस आणि एकोणतीस, दोन स्प्रेमध्ये दहा दिवसाचं अंतर ठेवा. निश्चितचपणे तुम्हाला माझ्या अनुभवाने सांगतो, इथे तुम्हाला गेरव्याचा प्रॉब्लेम ऐंशी टक्क्यापर्यंत कमी दिसेल जर या फवारण्या जर गेल्या असतील तर सुरुवातीला. त्याच्यानंतर लक्षात घ्या, जर तुमच्या पिकामध्ये गेरवा आलेला आहे आणि त्याचे नियंत्रण कसे करायचे त्यासाठी पुढील बाकीचे जे काही मी तीन स्प्रे सांगतोय ह्या तीन स्प्रेचा वापर, जो काही पहिला स्प्रे सांगणार आहे त्याची इफिशियन्सी कमी राहील, शेवटच्या स्प्रेची इफिशियन्सी खरंच उत्कृष्ट राहणार आहे. त्याच्यामुळे पूर्णपणे नीट ऐका, स्क्रीनशॉट काढून ठेवा. पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. पहिली फवारणी सेविक ट्रायसायक्लोझोल दोनशे लिटर पाण्यासाठी एकशे वीस ग्रॅम, त्याच्यामध्ये घ्यायचं आहे झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम. हे सर्वांना माहिती आहे. पण याच्यामध्ये साल्ट ऑफ फॉस्फरस जर तुम्ही जर घेतलं, साल्ट ऑफ फॉस्फरस फॉस्फरस. तुम्हाला याचे उत्कृष्ट रिझल्ट येतील. मार्केटमध्ये प्रोफाईट, टफाईट, नाईन्टी पर्सेंट बऱ्याचशा नावाने उपलब्ध आहे. कुठल्याही कंपनीचे घेऊ शकता, हरकत नाही. प्रोफाईट घेतल्यावरती चारशे ग्रॅम घ्या, टफाईट घेतल्यावरती पाचशे ग्रॅमचा वापर करा. जर हा स्प्रे तुमचा पहिला एफिशियन्सी कुठेतरी आपल्याला प्लॉटमध्ये लागण झालेली दिसते, त्याच्यामध्ये जर हा स्प्रे जर घेतला तर खरंच उत्कृष्ट रिझल्ट येतील. जागावरती फंगस ऍक्टिव्हिटी बंद होईल. त्याच्यानंतर जर एफिशियन्सी वाढलेली, गेरवा मोठ्या प्रमाणात दिसतोय, तर अशा वेळेस तुम्हाला दुसऱ्या दुसऱ्या क्रमांकाची फवारणी घेणं गरजेचं आहे. क्रॉप ड्युरेशन कुठेही असो, तुमचा पस्तीस दिवसाच्या जर पुढे जर प्लॉट निघालेला असेल तर कुठल्याही याच्यातला एक स्प्रे तुम्ही टाकला तरी चालेल. जर गेरवा कमी दिसतोय तर सेविकचा स्प्रे घ्या, बाकीचे पुढचे स्प्रे मी देतोय ते जसं जसे पुढे घेत चला, जशी जशी गेरव्याची इफिशियन्सी वाढेल तसं तसं. दुसरा स्प्रेला तुम्हाला घ्यायचंय इम्प्रेशन. इम्प्रेशन घ्यायचं आहे दोनशे ग्रॅम, त्यामध्ये घ्यायचं आहे अँट्राकॉल पाचशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये घ्यायची इंडिकेमची ग्रॅम झिरो बेचाळीस सत्तेचाळीस पाचशे ग्रॅम. दुसऱ्या दिवशी हा स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की आपण आपल्या प्लॉटमध्ये आलेलोच नाही. इतका काळा भोर रंग येईल प्लॉटला, पूर्णपणे काळा प्लॉट होऊन जाईल, पूर्णपणे पत्ती हिरवी जरद होऊन जाईल या या स्प्रेने. इम्प्रेशन दोनशे, अँट्राकॉल पाचशे, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस पाचशे, दोनशे लिटर पाण्यासाठी गच्च फवारणी करायची. कितीही मेजर अटॅक असला गेरव्याचा तिथल्या तिथं थांबून जाईल. त्याच्यानंतर पुढील फवारणी, जर गेरव्याचा प्रॉब्लेम मेजर अटॅक आहे, अति प्रमाणात गेरवा वाढलेला आहे, तर तिसरी फवारणी ॲक्रोबेट ॲक्रोबेट दोनशे ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे पॉलिराम बी एस एफचे पाचशे ग्रॅम आणि यामध्ये घ्यायचे आहे चिलेटेड मॅग्नीज चिलेटेड मॅग्नीज शंभर ग्रॅम. याची फवारणी गच्च करा, खरंच उत्कृष्ट रिझल्ट येतील. पॉलिराम ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना वाटतंय पॉलिराम महाग जातंय त्या ठिकाणी तुम्ही इथे कॉन्टॉप वापरू शकता, दीडशे मिली कुठल्याही स्टेजला प्लॉट असो, किंवा हा असा आणि असा स्प्रे जर घेतला तर निश्चितचपणे तुम्हाला याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. ॲक्रोबेट, पॉलिराम आणि चिलेटेड मॅग्नीज इथे कितीही मेजर अटॅक असला गेरव्याचा तो थांबून जाणार आहे, हे लक्षात घ्या. हे सगळे आपण ट्रेड नेम सांगितलेले. अशाच केमिकल कंपोजिशनचे दुसरे प्रोडक्ट जरी असले, तुम्हाला दुसरे प्रोडक्ट जरी घ्यायचे असले तर निश्चित घेऊ शकता. इथे पॉलिरामच्या ठिकाणी कॉन्टाप सांगितलेलं आहे, कॉन्टाप, त्याच्यानंतर इक्वेशन प्रो दोनशे मिली याप्रमाणे देखील वापरू शकता. Acrobat Polyram chelated manganese, Acrobat Quantop chelated manganese, Acrobat Quantop Equation Pro या देखील प्रमाणे तुम्ही फवारणी घेऊ शकता. पण जर मी सांगितल्याप्रमाणे ॲक्रोबेट पॉलिराम आणि चिलेटेड मॅग्नीजचा स्प्रे जर घेतला तर उत्कृष्ट असे रिझल्ट तुम्हाला नक्कीच भेटतील. शेतकरी मित्रांनो, गेरवा हा रोग काही मेजर नाही आहे. गेरवा याची कारण आपण बऱ्यापैकी बघितली प्रादुर्भावामध्ये, ओळखमध्ये, पण गेरवा याची सर्वात मेन कारण समजून घ्या. स्प्रे मॅनेजमेंट ही बघितलं आपण. सर्वात मेन कारण प्रॉपर न्यूट्रिशन मॅनेजमेंट. सगळ्यात पहिलं कारण तुमचा अन्नद्रव्यांचा समतोल नसणे हे सगळ्यात मेजर कारण आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्याला अन्नद्रव्यांचा समतोल राखता आला तिथे निश्चितचपणे तुम्हाला गेरव्याचा प्रॉब्लेम कमी झालेला दिसेल. पहिलं कारण. दुसरं कारण वॉटर मॅनेजमेंट. पहिलं अन्नद्रव्यांची कमतरता, दुसरं म्हणजे वॉटर मॅनेज, तिसरं म्हणजे लक्षात घ्या, जर कंटिन्युअसली पाऊस पडतोय आणि अशा पावसामध्ये जर तुमचे कॉन्टॅक्ट बेसिसवरती स्प्रे जर गेले नाही तर याचा प्रॉब्लेम तुम्हाला अजून दिसणार आहे. का? कारण झाड असलेलं रूट झोनमध्ये असलेलं पूर्णपणे पाणी ओढून घेतं किंवा नायट्रोजनची एक्सेस वातावरणावर होऊन जाते आणि अशी नायट्रोजनची एक्सेस वातावरणावर झाल्यानंतर नॅचरली तुम्हाला गेरव्याचा प्रॉब्लेम वाढलेला दिसेल. नॅचरली नॅचरली पूर्णपणे गेरवा इथे वाढलेली दिसेल. या तीन गोष्टी जपा, गेरवा तुमच्या प्लॉटच्या जवळ सुद्धा येणार. अन्नद्रव्य, वॉटर आणि पाऊस झाल्या झाल्यानंतर किंवा पाऊस होऊन गेल्यानंतर कॉन्टॅक्ट बेसिसवरती फवारणी. याचा तेच म्हणजे पाऊस उघडल्यानंतर साधा का होईना फवारणी. इथे साधा का होईना तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही रोको कुमान, रोको बावीस टीन, त्याच्यानंतर बावीस टीन कवच, बावीस टीन कुमान, कवच कुमान यासारख्या साध्या बुरशीनाशकांचा देखील वापर करा. पण पाऊस उघडल्यानंतर लगेच फवारणी जाणं गरजेचं आहे. आता बऱ्याचशा ठिकाणी कंटिन्युअस पाऊस लागून राहतो, अशा ठिकाणी मी जो काही चुनामृत्यूचा स्प्रे घेतलेला आहे, सांगितलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही फवारणी देखील करू शकता. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी खूप यावर्षी टोमॅटो पिकामध्ये बऱ्याचशा मोठ्या मोठ्या समस्या आहेत. तिथे निश्चितचपणे तुम्हाला एक प्रॉपर गायडन्स जर भेटलं तर तुमच्या उत्पादनाचा खर्च हा कमी राहून उत्पादन वाढण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होत असते. त्यामुळे प्रॉपर ज्या शेतकऱ्यांना अशी अडचण येते की आम्हाला शेड्यूल बसवता येत नाही किंवा आम्हाला प्रॉब्लेमच लक्षात येते नाही, त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेड्यूल ऑनलाईन प्रोव्हाइड करतोय. ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी त्या त्या शेतकऱ्यांनी खरंच ऑनलाईन शेड्यूल घेऊन टाका, हरकत नाही. तुमची थोडी इन्व्हेस्टमेंट होती, पाचशे रुपये याप्रमाणे मी शेड्यूलची घेत असतो, थोडी इन्व्हेस्टमेंट नक्कीच होती, पण प्रॉपर शेड्यूल आपण बसून दिल्यामुळे तुम्ही जे काय फोटोची परिस्थिती वगैरे बघून मी प्रॉपर शेड्यूल बसून दिल्यामुळे इथे निश्चितचपणे तुम्हाला खर्चामध्ये थोड्या प्रमाणात बचत बचत होऊन उत्पादन किंवा झाडाची परिस्थिती आपल्याला चांगलं ठेवता येते, त्याच्यामुळे उत्पादन नक्कीच वाढतं. शेतकरी मित्रांनो, टार्गेट चांगलं ठेवा. जर तुम्ही टोमॅटो शेती करताय आणि तुम्ही टोमॅटो शेतीमध्ये जर लक्षणीय उत्पादन घ्यायचं किंवा आपल्याला प्रॉफिटेबल उत्पादन जर घ्यायचंय तर निश्चितचपणे इथे तुम्हाला आपले टनेज चांगलं निघणं गरजेचं आहे आणि त्या टनेजच्या दृष्टिकोनातून मी सांगतोय निश्चितचपणे शेड्यूल घेऊन घ्या. शेतकरी मित्रांनो, अशाच विविध प्रकारच्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओ आवडतात ते खरंच कमेंट बॉक्समध्ये चांगली कमेंट्स देतात, सर खरंच तुमची व्हिडिओ आपल्याला आवडली. जर अशाच तुम्हाला व्हिडिओ अजून कुठल्या वेगळ्या सब्जेक्टवरती हव्या असतील तर निश्चित संपर्क साधा. आपला पुढच्या व्हिडिओचा विषय आहे टोमॅटो पिकावरील झॅन्थोमोनस, जो काही झॅन्थोचे स्पॉट आहे त्याच्यावरती नियंत्रण कसं करायचं, तर पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.